आपण असे विविध प्रकारचे लंच बॉक्सेस वापरत असतो. बरेचदा अशा लंच बॉक्सच्या सेटमध्ये एखादा डबा तुटतो, फुटतो किंवा हरवतो. यामुळे आपला पूर्ण टिफिन सेटच वाया जाऊ शकतो, कारण एक्झॅक्ट साईज व क्वालिटीचे डबे मिळणे अवघड होऊन बसते. परंतु आता आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. आपल्या दुकानात या प्रकारांमध्ये विविध कंटेनर उपलब्ध असतात. हे सर्व डबे उत्तम दर्जाच्या स्टेनलेस स्टीलपासून बनलेले आहेत. शिवाय 100% लीकप्रूफ ही त्यांची स्पेशालिटीज आहे. अगदी छोट्या चटणी डबीपासून यामध्ये विविध साईज उपलब्ध आहेत. ही signoraware कंपनीची चटणी डबी आहे. यामध्ये आपण चटणी, सॉस किंवा मध देखील सहजी न सांडता कॅरी करू शकतो. दही, चटणी किंवा थोडी ग्रेव्ही कॅरी करण्यासाठी मीडियम साईजची अशी स्पेशल डबी मिळते, मिनीमेट. लहान मुलांच्या टिफिनमध्ये भाजीची डबी बहुधा चौकोनी असते. ही डबी हरवल्यास किंवा तुटली फुटली तर त्याला पर्याय म्हणून ही signorawareची चौकोनी डबी आहे. या डबीला क्यूट कंटेनर म्हणतात. लहान मुलांना पुरेल इतपत भाजी यामध्ये राहू शकते. यातीलच मोठा साईज म्हणजे हँडी कंटेनर. यामध्ये भाजी थोडी जास्त राहू शकेल, त्यामुळे मोठ्या टिफिनमध्ये देखील हा कंटेनर आपण वापरू शकतो. टिफिनमध्ये राहू शकतील असे हे छोटे डबे सहसा मार्केटमध्ये सहजी उपलब्ध होत नाहीत, पण आपल्या दुकानात योग्य किमतीमध्ये नेहमीच उपलब्ध असतात. याशिवाय टिफिन बॅगमध्ये व्यवस्थित राहू शकतील असे विविध कंटेनर उपलब्ध आहेत. अनेक ब्रँडेड कंपन्यांचे वेगवेगळ्या आकार प्रकारात असे हे डबे आहेत. हे सर्व डबे 100% फूड ग्रेड स्टेनलेस स्टीलपासून बनलेले आहेत. तसेच हे डबे लीकप्रूफ देखील आहेत. त्यामुळे टिफिन बॅग किंवा पर्स भाजीच्या तेल पाण्यामुळे खराब होण्याचा धोका नाही. हे डबे एअरटाईट असल्यामुळे अन्न यामध्ये काही वेळ फ्रेश राहते व मुख्य म्हणजे भाजीचे तेलही बाहेर येत नाही. त्यामुळे विदाऊट बॅग देखील आपण या डब्यांचा उपयोग करू शकतो भाजी कॅरी करण्यासाठी व साधा स्टील डबा वापरू शकतो चपाती ठेवण्यासाठी. या प्रकारच्या टिफिन बॉक्समध्ये पोळीचा डबा प्लॅस्टिकचा असतो. काही जणांना प्लॅस्टिक डबा पसंत पडत नाही. याऐवजी आपण स्टीलचा डबा वापरू शकतो. स्टीलचा हा साईजचा डबा देखील आपल्याकडे मिळतो. स्पेशली पोळीसाठी असणारे हे डबे देखील लीकप्रूफ आहेत. त्यामुळे भाजी, पुलाव, बिर्याणी देखील यात कॅरी करता येईल. असे हे डबे आपल्या आवडीप्रमाणे व गरजेप्रमाणे आपण निवडू शकता व आपला पसंतीचा टिफिन बॉक्स बनवू शकता. तसेच हे डबे एरवी देखील किचनमध्ये अनेक प्रकारे उपयोगी पडतात. अशा उपयोगी पडणाऱ्या डब्यांच्या अनेक व्हरायटी आपल्या दुकानात उपलब्ध आहेत. तरी एकदा दुकानाला भेट द्यावी. तसेच आपल्या निकिता तुळशीबाग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. धन्यवाद.